6 जून रोजी नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील वाळकी डॅम परिसरात एका जोडप्याला लुटण्यात आले होते. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आता नांदगाव पेठ पोलिसांनी या प्रकरणातील सर्व 6 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक गणेश दहातोंडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली आहे.
दिनांक 6 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन नांदगाव पेठ हद्दीमध्ये एक वाळकी डॅम आहे, त्या ठिकाणी एक कपल फिरायला गेलं होतं. ते परत असताना एका कच्च्या रस्त्याने त्या कपलला त्यांनी अडवलं. अडवून तो जो फिर्यादी मुलगा आहे त्याच्या गळ्यातील चेन जबरीने हिसकावून घेतली आणि त्याच्या पर्स काढून पर्समधून 5,000 रुपये त्यांनी जबरीने हिसकावून तो दरोडा घातलेला होता. याच्यामध्ये 3 बाईकवर एकूण 10 जण बसून आलेले होते. एका बाईकवर 3, एका बाईकवर 3 आणि तिसऱ्या बाईकवर 4 असे टोटल 10 आरोपी होते. त्याच्यामध्ये अनोळखी आरोपी होते. ते माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आपण ते आरोपी एक कौशल्यपूर्वक तपास करून आरोपी निष्पन्न केले आणि त्यातील 6 आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्या 6 आरोपींनी संपूर्ण घडलेला घटनाक्रम आम्हाला सांगितलेला आहे. गुन्ह्यातील मुद्देमालाची सुद्धा माहिती दिली आहे. तर याबाबत आम्ही पुढील आता तपास करत आहोत. नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक वाळकी डॅम आहे. ते वाळकी डॅम असं आहे, ते निर्जन स्थळ आहे. तिथे जाण्यासाठी खूप अरुंद रस्ता आहे, कच्चे रस्ते आहे, पावसात त्या ठिकाणी जाता येत नाही. ते काही पर्यटन स्थळ नाही आहे, परंतु तरीसुद्धा त्या ठिकाणी कॉलेजचे तरुण आणि तरुणी मुली त्या ठिकाणी येतात आणि ते निर्जन स्थळ असल्यामुळं त्या ठिकाणी असले जे लूटमारीचे गैरप्रकार होतात, आजूबाजूला काही जंगली प्राणीसुद्धा असतात. तर माझं सगळ्यांना असं एक आव्हान आहे की त्या ठिकाणी कोणीही जाऊ नये. त्या ठिकाणी कधीही काही वन्य प्राण्याचा त्रास होऊ शकतो किंवा असा जो गैरप्रकार झालेला आहे, जो आम्ही उघडकीस आणलेला आहे, असा गैरप्रकार त्या ठिकाणी होऊ शकतो. आम्ही सदर ठिकाणी सतत पेट्रोलिंग करत असतो त्या ठिकाणी. परंतु नागरिकांनी आणि तरुण तरुणी जे कॉलेजचे आहे, आजूबाजूचे कॉलेजचे जे पर्टिक्युलर तिथे दिसतात, तर त्यांनी कृपया तिथे जाऊ नये, जेणेकरून या गुन्ह्याला आणि अशा प्रकाराला प्रतिबंध होईल.
या यशस्वी कारवाईमुळे परिसरात शांतता व सुरक्षिततेची भावना पुन्हा निर्माण झाली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहनही करण्यात येत आहे.